Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समिती, जागृती फाउंडेशन, लायन्स क्लब आयोजित नेत्र तपासणी शिबिराचा शेकडोंनी लाभ घेतलाय. पनवेल तालुक्यातील फणसवाडी आदिवासीवाडी येथे मोफत नेत्र तपासणी, मोफत चष्मे वाटप, मोफत मोतीबिंदू शिबिराचा शेकडो आदिवासी नागरिकांनी लाभ घेतला. फाउंडेशनच्या महिला आघाडी अध्यक्षा ज्योत्स्ना भोईर यांच्या वाढदिवसानिमित्त आज फणसवाडी आदिवासीवाडी वर मोफत नेत्र तपासणी, चष्मे वाटप आणि त्यातून मोतीबिंदू आढळणाऱ्या नागरिकांचे मोफत ऑपरेशन करण्यात आले. यावेळी उपस्थित काँग्रेस नेते हेमराज म्हात्रे, ग्रामसेविका आसावरी कदम, पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समितीचे अध्यक्ष निलेश सोनावणे, सचिव शंकर वायदंडे, कार्याध्यक्ष विशाल सावंत, सहसचिव राम बोरिले, पत्रकार सुनील वारगडा, अनिल राय, जागृती फाउंडेशनचे तळोजा विभागीय अध्यक्ष संदेश पाटील, शिरवली विभागीय अध्यक्ष प्रितेश भोईर, महिला आघाडी तालुका अध्यक्ष ज्योत्स्ना भोईर, कल्पेश कांबळे, विष्णू भोईर, लायन्स क्लब ऑफ पनवेलचे तालुका अध्यक्ष SG Chavan आदींसह आदिवासी वाडीतील नागरिक शेकडोंच्या संख्येने उपस्थित होते.
लायन्स हेमंत देसाई यांचे स्वागत. प्रमोद
फाउंडेशन व पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समिती यांच्या संयुक्त विद्यमाने आज आमच्या पाले बुद्रुक ग्रामपंचायती हद्दीतील फणसवाडी या आदिवासी बांधवांसाठी व भगिनींसाठी आपण जो एक चांगला असा उपक्रम आमच्या वाडीमध्ये आज घेतला आहे, त्याबद्दल प्रथम मी संयुक्त तिन्ही संस्थांचे मी आभार मानेन. आणि नेत्रचिकित्सा शिबिर व मोफत चष्मे वाटप व तसेच ज्या लोकांना काही मोतीबिंदूचा त्रास असेल अशा लोकांना मोफत उपचार सुद्धा करून भेटतील. हे फार मोठं आणि मौल्यवान काम आज लायन्स क्लब आणि जागृती फाउंडेशन व पनवेल पत्रकार समितीच्या माध्यमातून होत आहे. खरं तर वर्षानुवर्ष आज लायन्स क्लबचं नाव फार मोठं आहे. मी तुमचे लायन्स KS Patil साहेब यांच्या फार जवळचा संबंधित माणूस आहे आणि ते नेहमीच सांगत असतात का असे गावाकडे किंवा विभागात आपल्या पेशंट असतील काही कॅटरॅक्टचे, तर निश्चित तू घेऊन ये. तुम्ही जे शिबिर सांगितलं 6 का 8 जानेवारी रोजी होतं, तर वर्षातून पहिल्या महिन्यात शिबिर असतो, याचा उल्लेख ते नेहमी आवर्जून करत असतात. आणि त्यांच्या माध्यमातून मी मागे 2-4 वेळा त्यांना एक दोन एक दोन पेशंट पाठवून आपल्याकडे ऑपरेशन साधलेले आहेत. तर लायन्स क्लबचं काम फार मोठं आहे आणि त्यांच्या माध्यमातून आज नेत्रचिकित्सा शिबिर आणि संयुक्त त्यांच्या जोडीला जागृत फाउंडेशन पनवेल पत्रकार समिती आहे. आमच्या गावातून, आमच्या आदिवासी वाडीतून सर्वच आदिवासी बांधव भगिनी हे याचा लाभ घेतील आणि निश्चितच आपल्या माध्यमातून निदान झाल्यावर एक आनंदमय वातावरण आमच्या फणसवाडीमध्ये असणार आहे हे मला वाटत आहे. आजच्या कार्यक्रमासाठी आमच्या सरपंच कांचनताई वास्कर, त्याचबरोबर आमच्या ग्रामसेविका मॅडम आसावरी कदम मॅडम आणि आपण SG Chavan sir आणि आमचे मित्र निलेश सोनवणे साहेब यांनी मला फोन केला, असा असा कार्यक्रम आपल्या वाडीत होत आहे आणि तुम्ही या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित पाहिजे. तर मी थोडा जाणार होतो पुण्याला, विश्वजित कदम साहेबांकडे आज अपॉइंटमेंट होती, मी तो कार्यक्रम कॅन्सल केला आणि शेवटी आपल्या गावात कार्यक्रम होता आणि तिथे आपण असलं पाहिजे ही भावना मनात ठेवून आणि आजच्या आमच्या गावातील भोईर साहेब, नाईक साहेब, आमचे शिवदास पवार हे सर्व उपस्थित राहून आणि हे आदिवासी बांधव ह्या सगळ्या योजनेचा लाभ घेतील अशी आशा बाळगतो आणि माझे विचार संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काम करत आहे. पूर परिस्थिती असू देत किंवा आदिवासी पाड्यांवर जिथे कोणी पोचत नाही अशा ठिकाणी प्रथम पोचून काम करण्याचं ध्येय आम्ही उराशी बाळगलं आहे आणि डोंगरदऱ्यात जाऊन गेले अनेक वर्ष आम्ही निस्वार्थीपणे काम करत आहोत. त्याचबरोबर पत्रकारांच्यासाठी काम करताना पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समितीच्या माध्यमातून त्यांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून विमा पॉलिसीचे वाटप असू देत, आरोग्य शिबिर असू देत किंवा त्या मुलांच्या जे पत्रकार आहेत त्यांच्या पाल्यांसाठी आम्ही विविध योजना गेले वर्षभर राबवत असतो. त्याचप्रमाणे जागृती फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक ठिकाणी आम्ही कोविड काळामध्ये शेकडो टन धान्य वाटलं होतं. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी धान्याचा पुरवठा होत नव्हता, सगळं बंद असताना लॉकडाऊनमध्ये अतिशय पनवेलच्या चांगल्या दानशूर व्यक्तींनी आम्हाला एक सगळ्या हस्ते मदत केली होती. आम्ही एक दुवा होतो की ते डोंगर दर्यामध्ये आम्ही ते पोचवण्याचं काम करत होतो. त्यानंतर पोलादपूर सारख्या, महाडसारख्या ठिकाणी जो महाप्रलय आला त्या ठिकाणी साखर चौक म्हणून जे गाव होतं ते पोलादपूर पासूनही 10 किलोमीटर आतमध्ये अगदी डोंगराच्या पायथ्याशी होतं. त्या ठिकाणी पूर्ण आता सगळं त्यांचे कपड्यांपासून सगळं अगदी त्या मलिद्याखाली गेलं होतं. अक्षरशः आम्ही गेलो तेव्हा बॉड्या बाहेर काढत होते, म्हणजे कोणाचा हात निघतोय, कोणाचा पाय निघतोय, इतकी विदारक परिस्थिती होती. त्याही ठिकाणी पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समिती आणि जागृती फाउंडेशन हे इथून आम्ही शेकडो टन धान्य, कपडे वगैरे सगळे घेऊन त्या परिसरात त्यांच्यासाठी एक मदतीचा हात देण्याचं आम्हाला एक हे मिळालं, त्याच्यामुळे संधी मिळाली आणि आम्ही ते केलं. पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समिती आणि जागृती फाउंडेशन या भागात अनेक वर्ष काम करत असताना तळागाळातील माणसांसाठी काम करणं हे ध्येय आमचं आहे. मध्यंतरी माझी चव्हाण साहेबांसोबत भेट झाली आणि एक आदिवासी पाड्यावर मोफत नेत्र तपासणी आणि चष्मे वाटप असा कार्यक्रम ठेवायचं ठरलं. त्यांनी गिल्डा साहेबांच्या बोलणी केल्यानंतर गिल्डा साहेबांनी त्यांना तात्काळ मान्यता दिली आणि या ठिकाणी आज आपण जो कार्यक्रम करतो तर गिल्डा साहेब, चव्हाण साहेब आणि पूर्ण लायन्सच्या टीमच्या वतीने हे खरोखरच आपल्याला एक संधी मिळालेली आहे की यांची सेवा करण्यासाठी. कारण जे कॅटरॅक्टचं ऑपरेशन असतं ते साधारण 30,000 ते लाख रुपयाच्या दरम्यान असतं. आपण <clears throat> एखाद्या साध्या हॉस्पिटलमध्ये जरी गेलो तरी 20-30 हजार रुपये जातात आणि अपोलो किंवा हिंदुजामध्ये गेलो तर लाखाच्या वर त्याची किंमत होते. आपल्या इथे नवीन पनवेलला पण 2-3 हॉस्पिटल्स आहेत जे की लाख रुपये त्याची फी घेतात, पण आपण लायन्स क्लबच्या माध्यमातून आज या ठिकाणी आपण मोफत ते करून देणार आहोत. मी लायन्स क्लबच्या सर्व टीमचे आभार व्यक्त करतो आणि चव्हाण साहेबांना विनंती करतो की आपण मनोगत व्यक्त करावं.